नमस्कार मित्रांनो, डबल अकॅडमीमध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी खास हे चॅनल शिक्षक भरतीसाठी तयार केलेलं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जी होऊ घातलेली TET भरती आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये, या TET भरतीसाठी काय पात्रता आवश्यक आहे, काय डॉक्युमेंट्स पाहिजेत, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पात्रतेसंदर्भात या ठिकाणी पाहणार आहे. डॉक्युमेंटसाठी सॉरी वेगळा व्हिडिओ आपण बघूया. पात्रता काय पाहिजे आणि नेमका तुमचा पेपर पॅटर्न कसा असतो, अभ्यासक्रम कसा असतो, याची सगळी इत्यंभूत माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच प्रयत्नामध्ये पास होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी TET भरतीसाठी पेपर 1 जर तुम्ही देत असाल तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं जे शिक्षण आहे 12वा वर्ग प्लस D.Ed, 12 वर्ग प्लस D.Ed या ठिकाणी पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर तुम्हाला पेपर 2 द्यायचा असेल तर पेपर 2साठी तुमचं B.Ed किंवा M.Ed असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, TET भरतीचे 2 पेपर असतात. पेपर 1 जे 1 ते 5 साठी उपयुक्त आहे, वर्ग 1 ते 5 साठी, आणि पेपर 2 जो वर्ग 6 ते 8 साठी उपयुक्त आहे. तर ज्या भावी शिक्षकांचं या ठिकाणी B.Ed किंवा M.Ed झालं असेल तर असे शिक्षक या ठिकाणी पेपर 1 सुद्धा देऊ शकतात आणि पेपर 2 सुद्धा देऊ शकतात. मात्र ज्यांचं शिक्षण फक्त 12वी प्लस D.Ed झालेलं आहे किंवा 10वी प्लस D.Ed झालेलं आहे अशांसाठी फक्त पेपर 1च देता येतो. आता आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे की पेपर 1 आणि पेपर 2 या ठिकाणी कळलं, मात्र TET भरतीला पास होण्यासाठी किती मार्क पाहिजेत? तर मित्रांनो, TET भरती पास होण्यासाठी आपल्याला खुल्या गटातल्या उमेदवारांना 60% मार्क पाहिजेत आणि मागास गटातील उमेदवारांना 55% या ठिकाणी मार्क्सची गरज आहे. किती टक्के? 55% मार्क्सची गरज आहे. आता या ठिकाणी आपण पाहणार आहे या ठिकाणी पेपर पॅटर्न. पेपर पॅटर्न पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, डबल अकॅडमीने या ठिकाणी TET भरतीसाठी स्पेशल नवीन बॅच कालपासून लॉन्च केलेली आहे. नवीन बॅच या ठिकाणी बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत तुमची तयारी करून घेतली जाणार आहे, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणतः आपली परीक्षा होऊ घातलेली आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. 2000 रुपये फक्त आपण बॅचची फीस ठेवलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, recorded lecture, test series, notes, e book, आयफोनवर lecture बघू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ बघू शकता. अशी सगळी सुविधा दिलेली आहे. तसंच पेपर 1च्या 10 टेस्ट आणि पेपर 2च्या 10 टेस्ट अशा टोटल 20 टेस्ट दिलेल्या आहेत. एकाच बॅचमध्ये तुमची पेपर 1ची तयारी आणि पेपर 2ची सुद्धा तयारी आपण या ठिकाणी काय घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला स्पेशल तयारी करायची काही गरज नाही. एकाच बॅचमध्ये तुम्ही दोन्ही बॅच सॉरी म्हणजे स्पेशल वेगवेगळ्या बॅचेस घेण्याची काही गरज नाही. एकाच बॅचमध्ये दोन्ही बॅचची तुमची तयारी दिलेली आहे. तर मित्रांनो, शिकवण्यासाठी प्रतिष्ठित या ठिकाणी भरपूर असे अनुभवी शिक्षक वर्ग आहेत की ज्या ठिकाणी गेले 10 वर्षापासून त्यांना काय शिकवण्याचा अनुभव आहे आणि हजारो विद्यार्थी घडवण्याचा अनुभव आहे. मागच्या TET भरतीमध्ये आपले जे आहे टेट भरतीमध्ये जवळपास 500 विद्यार्थ्यांना 100पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत. त्यामध्ये आपल्या बेस्टपैकी बेस्ट विद्यार्थ्यांना या ठिकाणी 164 गुण त्या ठिकाणी काय एका विद्यार्थ्यांना आपले मिळवलेले आहेत. तर असं या ठिकाणी आपला जवळपास जो रिझल्ट आहे या ठिकाणी जवळपास 150पेक्षा जास्त मार्क असणारे आपले जवळपास 100 विद्यार्थी त्यामध्ये आहेत. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपलं TETची बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता आणि एकाच प्रयत्नामध्ये तुम्ही या ठिकाणी TET काय होऊ शकता, पास होऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण पाहणार आहे पेपर 1 साठी सिलेबस काय आहे, की ज्या शिक्षकांना ज्यांचं 12वी D.Ed झालेलं आहे किंवा ज्यांचं B.Ed झालेलं आहे असे सुद्धा हा पेपर देऊ शकतात. तर या ठिकाणी पेपर 1 साठी विषय आहे मराठी व्याकरण, 30 प्रश्न असणार आहेत, 30 गुणासाठी बुद्धिमत्ता किंवा गणित या ठिकाणी असणार आहेत. जो टॉपिक तुम्हाला 30 प्रश्न असतील 30 मार्कासाठी. नंतर नंबर 3 आहे इंग्रजी व्याकरण, जो 30 प्रश्न 30 गुण असतील. तर मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वापरू शकता, इंग्रजीसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वापरायचं आहे. मात्र तुमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला शॉर्ट नोट जर लागतील तर शॉर्ट नोटसुद्धा आपण डबल अकॅडमीने तयार केलेले आहेत. ह्या सर्व शॉर्ट नोट्स तुम्ही घरपोच काय करू शकता, मागू शकता. नंतर मित्रांनो बालमानसशास्त्र यासाठी तुम्ही फडके प्रकाशनचं पुस्तक वापरू शकता, ज्याच्यामध्ये 30 प्रश्न आणि 30 गुण आहेत. तसंच मित्रांनो मानसशास्त्राचे आपण 1500 MCQ तयार केलेले आहेत. किती? 1500 MCQ तयार केलेले आहेत. हे MCQ तुम्ही घरपोच या ठिकाणी मागू शकता, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी मिळतील. नंतर पुढचा विषय आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यासासाठी मित्रांनो 30 प्रश्न 30 गुण आहे. परिसर अभ्यासासाठी आपण जवळपास 5000 प्रश्न, किती? 5000 MCQ, 5000 MCQ तयार केलेले आहेत. हे MCQ तुम्ही घरपोच मागू शकता. किंवा या परिसर अभ्यासासाठी 12,000 वन लाईनर, 12,000 वन लाईनर नोट्स आपण तयार केलेले आहेत. त्याचा अभ्यास करून त्याच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणारच नाही, अशा प्रकारे या ठिकाणी त्याची रचना केलेली आहे, ते सुद्धा घरपोच मागू शकता. आता पेपर 2 साठी काय अभ्यास आहे लक्षात ठेवा. पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये जास्त असा फरक नाही, फक्त एवढंच आहे की पेपर 1 चे जे 3 विषय आहेत ते पेपर 2 ला काय आहेत, कॉमन आहेत. मात्र पेपर 2 साठी तुम्हाला एकतर बुद्धिमत्ता, गणित किंवा विज्ञान हा विषय घ्यायचा आहे, म्हणजे या विषयाचे तुम्हाला 60 प्रश्न सोडवायचे आहेत. किंवा जर तुम्ही मॅथ, रिझनिंग, बुद्धिमत्ता, सायन्समध्ये जर तुमचा इंटरेस्ट नसेल तर या ठिकाणी तुम्ही सामाजिक शास्त्र नावाचा विषय आहे, या सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न तुम्ही या ठिकाणी काय घेऊ शकता. तर मित्रांनो जे परिसर अभ्यासासाठी मी तुम्हाला प्रश्न सांगितलेले आहेत तेच पुस्तक या ठिकाणी सामाजिक शास्त्राचे जे पुस्तक आहेत, नोट्स आहेत, 12,000 वन लाईनर आणि 5000 MCQ याचा तुमचा जो अभ्यास आहे तो सामाजिक शास्त्राच्या पुस्तकातून तुमचा काय होऊ शकतो. आशा करतो मित्रांनो हे सर्व तुम्हाला माहिती मिळाली असेल. किंवा जर सामाजिक शास्त्रासाठी मग तुम्ही तात्याचा ठोकळा या ठिकाणी वापरू शकता. बाकी बुद्धिमत्ता गणितसाठी वसे सर यांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. सायन्ससाठी सुद्धा जवळपास आपण 1000 MCQ जे 5000 MCQ आहे त्यामध्ये सायन्सचे सुद्धा 1000 MCQ आपण टाकलेले आहेत. बाकी मग बुद्धिमत्ता आणि गणितसाठी शॉर्ट नोटसुद्धा आपण तयार केलेले आहेत. त्या शॉर्ट नोटसुद्धा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त त्याचा काय करू शकता, फायदा घेऊ शकता. कारण की वेळ कमी आहे, तुम्ही पहिलेच जॉब करतात बरेच जण.
तर अशा तऱ्हेने आपण पेपर पॅटर्न आणि परीक्षा पद्धती या ठिकाणी पाहिलेली आहे. तुमचा पेपर पॅटर्न 150 प्रश्न असतात आणि तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी 2 तासाचा कालावधी असतो. किती? 2 तासाच्या कालावधीमध्ये 150 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईनसाठी परत तुम्हाला मी नंबर सांगतो, 8010457760 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा OOAcademy Pune app download करू शकता. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आपलं @OOAcademy. आणि वेबसाईट ज्यांच्या घरी कम्प्युटर आहेत त्या कम्प्युटरवर सुद्धा मोठ्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता किंवा तुमच्याकडे जर आयफोन असेल तर आयफोनचा ॲपसुद्धा आपण तयार केलेला आहे. आयफोनचा ॲपसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, वापर करू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी आपण येथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.